श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 9 आणि 10. भाग 9. श्री निसर्गदत्त महाराज विचारतात, द्वैत आहेच कुठे? द्वैत आहेच कुठे? तुम्ही मानता म्हणून ते आहे. सूर्य आणि सूर्याची किरणे वेगवेगळी आहेत काय? नर्तक व नृत्य वेगवेगळे नाहीत. मग माया, ब्रह्म, आम्ही तुम्ही सर्वच मिथ्या, कारण आता तुम्हाला अद्वैताचे ज्ञान झाले आहे. अद्वैताचे ज्ञान म्हणजे मी एकमात्र असून या सर्वांच्या अगोदरचा असणेपणाच्या रूपातला आहे, बस. म्हणून निसर्गदत्त महाराज म्हणतात, ज्ञान व्हा, ज्ञानी होऊ नका. यालाच आपण सोप्या भाषेत अद्वैत असे म्हणतो. याविषयी विशेष वादविवाद करण्याचे काही कारण नाही. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, ज्ञानी नका होऊ तर ज्ञान व्हा. मग तुमच्याकरता माया, ब्रह्म, जीव, जगत, ईश्वर सर्व काही मिथ्या होईल. सुख दुःख ज्ञात्याला होतात, ज्ञानाला नाही. जागृतीमध्ये जाग व झोप एकत्र करून जगा. जागृतीमध्ये जाग व झोप एकत्र करून जगा. स्वरूपाच्या ठिकाणी समाधी बिमाधी असा कुठलाही प्रकार नाही. जाग व झोप यांना एकत्र करून जगण्यालाच श्री रमण महर्षी जागृत सुषुप्ती अवस्था असे म्हणत. सध्या आपण जागृत स्वप्न अशा विचित्र अवस्थेत जगत आहोत. आपण वापरत असलेल्या नेहमीच्या जाणीवेचे, नेहमीची जाणीव म्हणजे मी अमुक तमुक असे जे वाटते ते, त्याचे आपण सतत विसर्जन करीत राहावे. हीच साधना म्हणजे केवळ लक्ष ठेवा, हे बघा हे बघा, ही आता नेहमीची जाणीव डोकेवर काढत आहे बरं का, इतकेच आपल्याला करायचे आहे. हे जर असं आपण करत राहिलो तर आपल्या ठिकाणी चिंता, काळजी, भय हे औषधालाही उरणार नाही.
शब्दजालम महाअरण्यम असे म्हणतात, कारण शब्द हे नेहमीच फसवे असतात, अर्थ बदलत राहतात, ते वस्तूंचे बरोबर वर्णन करू शकत नाहीत. आणि वर्णन म्हणजे वस्तू नव्हे हे तर जगजाहीरच आहे. म्हणजे काय, वस्तूचे वर्णन म्हणजे ज्याचे वर्णन केले जात आहे ते नव्हे. पण शब्द कोण जाणतो? शब्दांना जाणणाराच नसेल तर, किंवा ती भाषाच येत नसेल तर, म्हणजे कोणत्याही शब्दाला काहीही किंमत नाही. मग ते कोणतेही शब्द असोत, चार महावाक्य का असोना. आपल्याला नेहमीच ऐकवल्या जाते की in meditation there is no meditator, म्हणजेच ध्यानामध्ये ध्याता राहत नाही. असं जर असलं तर तेच खरं ध्यान असे आपल्याला सांगितले जाते. पण श्री निसर्गदत्त महाराज विचारतात, ध्यानामध्ये ध्याता नाही, ध्यानामध्ये ध्याता नाही हे कोणाला कळते? कोणालापेक्षा जास्त काटेकोरपणे म्हणायचे झाल्यास कशाला कळते? ते काय आहे? तुमच्या असणेपणाच्या जाणीवेला तुम्ही घालवू शकता का? तुम्ही पकडू शकता का? किंवा पकडून आणू शकता का? प्रेम आणि प्रेमी दोन कधीच नसतात, जसे नृत्य आणि नर्तक हे कधीही दोन नसतात. अग्नीच्या ज्वाळा व अग्नी हे पण दोन कधीच नाहीत. त्याप्रमाणे आपले अगोदरचे असणेपण म्हणजेच काय, स्वरूप प्रेम. या प्रेमाकरता दुसरा कोणी नको की ज्यावर आपण प्रेम करू असा. आपण असलेल्या जाणीवेचा जाणता हा कालातीत आहे, भाषातीत आहे, हालचाल रहित आहे. जग विशाल आहे, पण त्याची वस्ती आपण आहो अशा सूक्ष्म अणूत आहे. आपण जर नसू तर या आपल्या अशा मुळाकडे जायचे असेल तर भटकणे बंद करून उगमाकडे म्हणजे मुळाकडे जावयाला हवे आणि आपण उगमच व्हायला हवे.
भाग 10. काहीही धरायचे नाही, काहीही सोडायचे पण नाही. धरायचे व सोडायचे असे काही जे आहे ते सदैव आपल्यापासून वेगळेच आहे. मग काय धरणार आणि काय सोडणार? हे बघा, 3 जागा आहेत. जिथून काही दिसत नाही अशी एक जागा आहे आणि जिथून दिसते अशीही एक जागा आहे आणि जिथून जे काही आहे ते पाहणे न पाहणे याच्याशी संबंधित नसून ते केवळ होता येते अशीही तिसरी एक जागा आहे. आता तुम्ही कोणत्या जागेवर आहात याचा निवाडा तुमचा तुम्हालाच करायचा आहे. जे सदा सर्वदा असते ते नित्य, जे नित्य तेच सत्य. जेथे मी तूपणा नाही, जेथे आत्माभास नाही ते सत्य, तेच निष्प्रपंच. बाकी सगळे सप्रपंच. मी दुसरे काही जाणतो, मी दुसरे काही जाणतो हे द्वैत व मी मलाच जाणत नाही हे अद्वैत. वस्तुतः तेथे मी मला जाणत नाही असेही काही नाही. म्हणून तिथे केवळ तुम्हाला महामौनच राहता येते. म्हणून तुम्ही मौनातच राहा, तात्पर्य उगमात राहा. जे दिसते ते आपण नाही, ज्याला दिसते ते आपण, या बोधात स्थिर राहा. जे दिसते ते आपण नाही, ज्याला दिसते ते आपण, या बोधात स्थिर राहा. तुम्ही असल्याची भक्ती ओळखली, अशी ही तुम्ही असल्याची तुमची भक्ती जर तुम्ही ओळखली तर सर्व देवांची ओळख एकदम होईल, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणत. आणि महावाक्यांचे अर्थ हे स्वतः तुमच्यातून प्रगट होतील. तुमच्यातून जर ते प्रगट झाले नाही तर त्यांना महावाक्य म्हणणार तरी कोण? आपण असल्याचे जाणवले हेच सगळ्या देवाचे स्वतःला टिकून ठेवण्याचे स्थान आहे. सगळ्या देवाचे देवपण इथेच आहे. जेव्हापासून तुम्ही स्वतःला देहबुद्धीत अडकवले तेव्हापासून तुमच्या हाल अपेष्टांना काही पारावार उरला नाही. तुमचे प्रश्न वाढतच गेले. पृथ्वीवरील जास्तीत जास्त लोकांनी फक्त देहजात ओळखली, देहजात जोपासली, पण आत्मजातीकडे मात्र मुळीच लक्ष दिले नाही. म्हणून ती आत्मजात ओळखणार तरी कशी? देहच मी म्हणून बहुतांश लोक स्वर्गात जाण्याच्या शिड्या चढू पाहतात.
एकदा श्री रमण महर्षींना एका विष्णू भक्ताने असा प्रश्न विचारला. तो म्हणाला, मी विष्णू भक्त आहे. विष्णू सहस्रनाम माझे अगदी तोंडपाठ आहे आणि मी सतत त्याचा पाठ करत असतो. मी भगवान विष्णूचाच जप, त्याचीच पूजा अर्चना आयुष्यभर करत आलेलो आहे. पण आता मी वृद्ध झालो आहे. माझ्या या विष्णू सेवेचे मला काही फळ मिळेल की नाही? यावर श्री रमण महर्षी म्हणाले, हो हो, अवश्य अवश्य मिळेल. वृद्ध उत्सुकतेने म्हणाले, मी मृत्यूनंतर विष्णू लोकात म्हणजे वैकुंठात जाईल ना? श्री रमण महर्षी म्हणाले, तुम्ही निश्चित जाल. तुम्ही एवढे जप तप उपास तापास केले, त्यामुळे तुम्ही नक्कीच विष्णू लोकात जाणार म्हणजे जाणार. यावर वृद्ध म्हणाले, पण विष्णू लोकात माझी भगवान विष्णूची गाठ भेट काही होईल की नाही? त्यावर रमण महर्षी म्हणाले, हो हो हो, का नाही होणार, निश्चित होईल. वृद्ध अतिशय आनंदाने आणि आतुरतेने म्हणाले, हो, ते माझ्याशी बोलतील? रमण महर्षी म्हणाले, वा वा, का नाही बोलणार, ते नक्कीच बोलतील. आता वृद्ध फारच उत्सुकतेने विचारायला लागले, अहो पण ते माझ्याशी काय बोलतील बरे? तेव्हा रमण महर्षी <clears throat> शांतपणे म्हणाले, हा, ते आपले हेच तुम्हाला सांगतील की मी कोण आहे याचा शोध घ्या.